तर आता मस्त बाकी आम्ही वावरात चाललेलो आहे आणि इकडं वहिनी त्यांना काय कापूस उरकान नाही आज, त्याच्यामुळं त्यांनी मला बी चाललेला आहे आणि त्या वावरात जाऊन नुसत्या झोपा काढी त्या.
हा हा नाही ना.
का वहिनी? काय नाही. तर आपली सरी लागलेली आहे आता आणि तुम्ही वहिनी त्या बघू शकता. पहा वहिनी त्या किती लांब आहे. उरकान पाटा पाटा. हा कापूस नव्हता. एकदा आपल्या Avi zinjurde या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि सकाळचे आता आठ वाजलेले आहे आणि तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग. काय करत तिथे? काय हे बघा आमची सोनपापडी आणि ती माझा फोटो काढा. नाचून दाखव मग, नाचून दाखव, नाच ना. हे बघा आमची सोनपापडी कशी नाचती. आणि आज वातावरण लय थंड आहे, म्हणजे थंडी वाजत आहे आणि असं वाटतं की पाऊस येईल. मस्त बाकी. आणि इकडं आता आपली अं, कपाशी उपटात चालू आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे कपाशी उपटत चालू आहे आता. तर मित्रांनो हे लय मस्त उपटत आहे कपाशी, तुम्ही पाहू शकता. आणि एवढी कपाशी लयत लय अर्ध्या तासात उपटाची होईल मस्त बाकी. तर आता आम्ही चाललेलो आहे वावरामध्ये. आज कापूस वेचायचा आहे आणि आता आपल्या संगण बकऱ्या बी घ्यायच्या आहे, त्याच्यामुळे आता ह्या आपल्या बकऱ्या सोडितो. म्हणजे आता वावरातच घेऊन जाऊ बकऱ्या बी, मस्त बाकी चरतील. आणि आता तशा बी लय पळत्या, त्याच्यामुळे यांना आता चराटा सकट घेऊ.
तर आता मस्त बाकी आम्ही वावरात चाललेलो आहे आणि इकडं वहिनील त्यांना काय कापूस उरकान नाही आज, त्याच्यामुळं त्यांनी मला बी चाललेला आहे आणि त्या वावरात जाऊन नुसत्या झोपा काढी त्या.
हा हा नाही ना, मुरका नाही तो बारीक आहे, लय चिकट कापूस आहे ना मग.
का वहिनी काय नाही ना, काय सची गट काल आलतो तो मस्त झोपेला त्या.
हा हा झोपेल तो.
हा
चला मग कळा ना आज तुम्ही किती गॅस नाही कापूस पाहू ना आता,
पान आज झालं होऊनच जाईन आज कापूस.
पाहून किती यायचे तुम्ही आता.
हा ना आता. तर आपली सरी लागलेली आहे आता आणि तुम्ही वहिनी त्या बघू शकता. पहा वहिनी त्या किती लांब आहे. उरकान पाटा पाटा.
तुमच्या सर कापूस नव्हता.
हा कापूस नव्हता. तर आज मी असल्यामुळे या बा आपली सरी एक नंबर लागलेली आहे आणि या दोघी आज राहत्या ना तर तेव्हा त्या झोपून राहत्या मस्त.
हा एवढं कोण काल एवढं काल एवढं कोण असलं पाठीमाग मग पहा बरं
हा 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 मग आपली सरी कस काय लागली? हा काल किती घेसलं? काल एवढं एवढं घेसलं, हे किती घे?
त्या वावळीपर्यंत असलेले आम्ही काल
हा बाबळीपर्यंत काय
जाऊन पाहा तिकडे.
यांनी हे पलीकडचं तुकडं चार दिवस घेतलं. तुम्ही पहा आता.
चार दिवस नाही, दोन दिवस.
हा दोन दिवस.
मग
कापूस काय एवढा आहे का?
कापूस नाही म्हणून तर जास्त दिवस जातात ते, कापूस आहे.
हा आवरा पाटा पाटा. मस्त बाकी एक एक वटी कापूस याचेल आम्ही.
दोन दोन
किती?
तीन वाटे
आणि आता या बा वहिनी कापसर बसलेली आहे आणि आता तहान बी लागलेली आहे. आता आता मस्त बाकी पाणी प्यायचं आहे. ए आण ना पाणी.
बकऱ्या इकडे हुसका एकदा बकरे
कोणच्या तर राहिलं ना
लय पळीला दे नी.
लय पळत त्या. आणि आता मस्त बाकी बारा वाजलेले आहे आता आणि आता पाणी बिणी पिऊ मस्त.
गरम पाणी.
आमचा कापूस आता याचा होईल आणि मी आल्या ना आमचा सगळा कापूस झाला याचा आता
हा अर्धा झाला,
हा अर्धा बाकी.
अर्धा कायचा.
अर्धा झाला ना.
तर आता आम्ही मस्त बाकी घरी चाललेलो आहे
भाकरी खायला
आणि आता भुका बी लागलेला आहे. आता भुका मोक्कार लागलेला आहे आणि आता जेवण करू.
दिसतच नाही.
तर आता जेवण झालं आहे आणि आता आपल्या गाया पाणी पाजायला जायचं आहे पाणी घेऊन. आणि एक गोणी बी कमी पडली आपल्याला कापसाला, तर आता एक गोणी बी घेऊन जायची आपल्याला.
आणि आज आज नाही पण उद्या दुपारपर्यंत आपला पूर्ण कापूस याचाच होऊन जाईल. तर आत्ताच घरी आलेलो आहे आणि आता मस्त चहा बिया पिऊन रेडी झालेलो आहे. आता आम्ही चाललो गावाला आणि शंभूला बी चालिलं, शंभूचा बी मेकअप चालू आहे आता. यायचं ना तुला गावाला? हा मम्मी आवरला का? मम्मीचं बी आवरला आता आणि आता आम्ही जाणार आहे तिघं. तर आजचा ब्लॉग इडच एंड करतो.